बातमी आहे काँग्रेसच्या गोटातून. काँग्रेसचे 12 जागांवरील उमेदवार हे ठरलेले आहेत, निश्चित झालेत, तर उर्वरित जागांवर अद्यापही चर्चा सुरू आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसमध्ये 12 जागांवरील उमेदवार निश्चित झालेत, तर 3 जागांवरील उमेदवारांबाबत अजूनही चर्चा सुरू आहे अशी माहिती समोर येते आहे. लोकसभा निवडणुकीत काँग्रेस एकूण 15 जागा लढवणार आहे, त्यातील 12 जागांवरील उमेदवार ठरले, तर 3 जागांवर अद्यापही चर्चा सुरू आहे. तर जे निश्चित 12 उमेदवार झालेले आहेत ते पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेत. शुभम, काँग्रेसच्या 12 जागांवर नावं निश्चित झाले, 3 नावं अजून समोर यायची बाकी आहेत, अधिक माहिती.
अगदी बरोबर जगदीशजी, बघायला गेलं तर काल दिल्लीमध्ये जी आहे काँग्रेस नेत्यांची बैठक झाली होती आणि त्या बैठकीमध्ये काँग्रेसने एक नवीन खेळी करताना दिसून येत आहे. ती म्हणजे अशी की नाना पटोले आणि विजय वडेट्टीवार यांना लोकसभा निवडणुकीसाठी उमेदवारी जी आहे घोषित करण्यात आलेली आहे भंडारा गोंदिया आणि चंद्रपूर या लोकसभा या मतदारसंघातून. आणि सोबतच बघायला गेलं तर 12 जणांची नावं जी आहे ही यादी समोर आलेली आहे. 3 नावांवर अजून प्रश्न आहे, नक्की त्यांचा ठरत नाहीये किंवा मग असंही होऊ शकतं वंचित समजा सोबत आली आणि अजून जागा समजा मागितल्या तर त्यामधली कुठलं तरी एक जागा तिथे देण्यात येऊ शकते असं सुद्धा आहे. पण दिल्लीमध्ये काल जी आहे बैठक पार पडली आणि रात्री उशिरा जी आहे ही यादी आपल्याला समोर आली येताना दिसून आली. जगदीश,
मात्र जे 3 नावं अजूनही अद्यापही बाकी आहेत ते 3 नावं कोणती असावीत किंवा ते 3 मतदारसंघ कोणते असावेत या संदर्भात माहिती अधिकची.
सगळ्या गोष्टी गुलदस्त्यात आहेत त्यामुळे काही बोलणं उचित नाही आहे, पण लवकरच त्या 3 नावांबद्दल पण सगळी माहिती समोर येऊ शकते.
जी जी, धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल. तर काँग्रेसची 12 जागांवरील उमेदवार हे निश्चित झाले, 3 जागांवर अद्यापही नावं समोर आलेली नाहीत. मात्र काँग्रेसला एकूण 15 जागा लोकसभा निवडणुकीत मिळण्याची शक्यता आहे, त्यातील 12 जागांवरील नावं ही समोर झाली आहेत, निश्चित आली आहेत.